का आज आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये आता काय पाऊस येणार नाही ना। उलट थंडीची लाट वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यात जवळपास सगळीकडे आता थंडी तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं आणि राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडंच म्हणजे आता दहा बारा दिवस खूप थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात सध्या काही ये पाऊस येणार नाही फक्त पाऊस पडणार आहे तामिळनाडूकडं पडणार आहे तेरा चौदा तारखेला आणि सतरा अठरा तारखेला तामिळनाडूकडे पडणार आहे तिरुपतीकडे पडणार आहे म्हणून तिकडल्या भागातल्या शेतकऱ्यांना हा अंदाज लक्ष पण आपल्या महाराष्ट्रात मात्र राज्यात पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष यायचा राज्यात सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त थंडी उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर विदर्भाकडे घाटाच्या खाली तिकडे एक जास्त थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं मराठवाड्यात देखील थंडीची लाट राहणार आहे फक्त राज्यामध्ये थोडं अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा कांदा काढायला सुरुवात करा आता पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज लक्षाचा आणि द्राक्ष शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आता थंडीची लाट येणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या द्राक्षाच्या थंडीपासून काकणार कसा बचाव करता येतात तुम्ही करू शकता त्याच्यानंतर राज्यामध्ये चण्याचं पीक आहे तर चण्याच्या पिकाला सांगतो की हे माझं शेत आहे अठरा एकरचा हरभरा आहे आणि या बघा पाणी चालू आहे म्हणजे आ, हे माझं तिसरं पाणी चालू आहे त्या पाणी आणि देखील तीन झाल्या आहेत म्हणून हे लक्षात घ्यायचं आणि याला खतदेखील दिलं आहे आणि असं जवळपास आता पाच पाच सात सात घंटे पाणी आम्ही दिलोत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी असं पाणी द्यायचं तुम्हाला आवरेज काढायचं असलं तर काय करायचं जितकं तुम्ही पाणी जास्त देताल तितकं तुम्हाला आवरेज निघतात जितका तुमचं चना वाढेल की आता कम्प्लीट याला शेचाळीस दिवस झालेला आहे पाहू शकतास इथून संपूर्ण आकडा एक करताय आणि पाणी देखील चालू आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच दे। दिला जाईल पण राज्यामध्ये मात्र आता या डिसेंबर महिन्यामध्ये तीव्र थंडी आहे